Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS dot com. तारीख पे तारीख, राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी होणार? काय घडलं आज सर्वोच्च न्यायालयातील सुनावणीत, जाणून घेऊया बातमीमध्ये सविस्तर. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुन्हा एकदा पुढे ढकलण्यात आल्या आहेत, कारण अद्याप ओबीसी आरक्षणाचा मुद्दा सुटलेला नाही. या विषयावर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू असून आज निर्णय होईल अशी अपेक्षा होती, परंतु आता न्यायालयाने पंचवीस फेब्रुवारीपर्यंत सुनावणी पुढे ढकलली आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना पुन्हा एकदा ब्रेक लागला असून निवडणुका पुन्हा लांबणीवर पडणार आहेत. ओबीसी आरक्षणाबाबत सुरू असलेल्या वादविवादांमुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना विलंब होत आहे. सुनावणी दरम्यान राज्य सरकारचे प्रतिनिधित्व करणारे वकील तुषार मेहता यांनी या समस्येचं निराकरण करण्याची गरज अधोरेखित केली. राज्यातील अनेक राजकीय पक्ष सध्या लांबलेल्या महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषदांच्या निवडणुकांसाठी तयारी करत आहेत. डिसेंबरमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर राजकीय पक्षांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी सुरू केली होती, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सतत पुढे ढकलण्यात आल्यामुळे या पक्षांमध्ये निराशा वाढत आहे. दरम्यान पुणे महानगरपालिकेत मागील निवडून आलेल्या संस्थेचा पाच वर्षांचा कार्यकाळ तीन वर्षांपूर्वी म्हणजेच दोन हजार बावीसमध्ये संपला. तेव्हापासून प्रशासकीय संस्था प्रशासकाच्या नियंत्रणाखाली आहे. केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी म्हटलं आहे की पी एम सीच्या निवडणुका लवकरात लवकर व्हाव्यात अशी आमची इच्छा आहे. सर्वोच्च न्यायालय लवकरच पुढचा निर्णय घेईल अशी आम्हाला आशा आहे. तथापि शिवसेनेचे नेते अंबादास दानवे यांनी सांगितले की सर्वोच्च न्यायालय कधीही नागरी निवडणुकांबाबत आपला निर्णय जाहीर करू शकते. जनगणना, जागा आरक्षण आणि निवडणूक प्रभागांची पुनर्रचना यासारख्या समस्या सोडवण्याची गरज असल्याने प्रत्यक्ष निवडणुका घेण्यास अधिक वेळ लागेल. राज्यात एकूण सत्तावीस महानगरपालिका, दोनशे त्रेचाळीस नगरपरिषदा, सदोतीस नगरपंचायती, सव्वीस जिल्हा परिषदा आणि तब्बल दोनशे एकोणनव्वद पंचायत समित्या अशा आहेत जिथे निवडणुका लांबल्या आहेत. विधानसभा निवडणुकीत महायुतीने मोठे यश मिळवले. त्यानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात महाविकास आघाडी की महायुतीचं वर्चस्व राहणार हे पाहणे औत्सुक्याचं ठरणार आहे. एकंदरीत आजच्या सर्वोच्च न्यायालयाच्या सुनावणीनंतर मात्र एकच म्हणावं लागेल की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत तारीख पे तारीख आणि राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुन्हा लांबणीवर पडलेल्या आहेत. धन्यवाद.